STच्या कंडक्टरने पाचवीतल्या लहानग्यासोबत असं काही कृत्य केलंय की जे ऐकल्यानंतर तुमच्या पण तळपायाची आग मस्तकात जाईल. घाबरलेल्या चिमुकल्याला भर हायवेवर सोडून मध्येच बस निघून गेली. पण घडलंय काय नेमकं सांगते. नमस्कार, मी श्यामल भंडारे. Mangalvedhaतल्या ST कर्मचाऱ्याच्या मग्रुरीची ही घटना आहे. Brahmpuriत प्रथमेश राहुल पाटील हा पाचवीतला विद्यार्थी रोज शिक्षणासाठी Mangalvedhaला ये जा करतो. शनिवारी नेहमीप्रमाणे संध्याकाळी 5 वाजता तो Mangalvedha आगाराची सोलापूर Mangalvedha बस क्रमांक 9405 या STने प्रवास करत होता. Brahmpuriपासून काही अंतरावरच बस आल्यानंतर कंडक्टर तिकीट काढण्यासाठी आला. यावेळी प्रथमेशने बॅगमध्ये पास शोधला. त्यावेळी पास चुकून घरी राहिल्याचं त्याच्या लक्षात आलं. घाबरलेल्या प्रथमेशने वडिलांना फोन करण्याची विनंती केली. पप्पा पैसे देतील असं तो वारंवार सांगत होता. मात्र त्या निरागस शब्दांनाही कंडक्टरने किंमत नाही दिली. क्षणाचाही विचार न करता संध्याकाळच्या वेळी भरधाव वाहनांच्या गर्दीत बसचा दरवाजा उघडून त्या चिमुकल्याला थेट हायवेवर उतरवलाय. हा चिमुरडा कंडक्टरला वारंवार कळकळून सांगत होता की पप्पांना फोन करा, ते पैसे देतील. अचानक रस्त्यावर सोडल्यामुळे प्रथमेश गोंधळून गेला, घाबरला होता. बाजूला धावणारी वाहनं आणि भीती. अखेर त्याने रस्त्यावरून जाणाऱ्या एका बाईकस्वाराला हात दाखवला. त्या व्यक्तीच्या मदतीनं तो कसाबसा घरी पोहोचला. घरी आल्यानंतर त्याच्या थरथरत्या आवाजात घडलेला सगळा प्रकार सांगितला. या प्रकरणी पालकांनी संबंधित कंडक्टरवर निलंबनाची कारवाईची मागणी केली आहे. सरकार मोफत पास तर देत आहे, पण STत माणुसकी कुठे हरवली असा सवाल आहे.